देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग 24. Mahabali Aani Vishnu. पण असुरांचं जीवनच बदलत होतं. आताचा सम्राट प्रल्हादाचा पुत्र विरोचनानं आपल्याच नव्हे तर असुरांच्याही जीवनाची दिशाच बदलून टाकण्याचा पण केला होता. सूड, युद्ध, संघर्ष, फसवणुकी आणि त्यातून येणारा विनाश या इतिहासानं त्याला अंतर्मुख केलं होतं. त्याला या हिंसेची वितृष्णा वाटू लागली होती. त्यापारचंही संघर्षरहित जीवन कसं निर्माण करता येईल यावरच तो चिंतन करत असे. याचा अर्थ असा नाही की तो योद्धा नव्हता. असुर राजपुरुषाला आवश्यक ते शस्त्रास्त्र शिक्षण त्याला मिळालेलं होतंच. तो 16 वर्षांचा होईपर्यंत सर्व असुरवीरात तो अजिंक्य बनलेला होता. तो एक श्रेष्ठ धनुर्धर होता. तो वयात येईपर्यंत त्याची आई दिशाच राज्यकारभार पाहत होती. परमुलखातील दिशेला असुरांनी नुसतं आपलंसं केलेलं नव्हतं, तर ती त्यांच्या सर्वश्रेष्ठ आदराचं स्थान होती. प्रल्हादाचं बलिदान असुरांना प्रेरक ठरलं होतं आणि त्याच्या पत्नीला सर्वोच्च आदराचं स्थान त्यांनी दिलं होतं. विरोचन राजपदावर बसताच देवांशी पुन्हा युद्ध करून प्रल्हादाच्या हत्येचा सूड घ्यायचा असुरवीरांचा मानस होता. विरोचनही आपल्या पित्याच्या हत्येच्या बदल्यासाठी तळमळत असेल अशी त्यांची कल्पना होती. पण अभिषेक झाल्यानंतर पहिल्याच दिवशी विरोचन राजसभेत म्हणाला, असुर हो, देवांशी आपला संघर्ष पुरातन आहे. आपण खूप वेळा हा संघर्ष केला आहे आणि कधी विजय आणि कधी पराजय बघितला आहे आणि दोन्हीच्या नंतर पुन्हा युद्ध आहेच. तर मग युद्ध हा व्यर्थ खटाटोप नव्हे का? या अविरत संघर्षातून आपण काहीच शिकायचे नाही काय? विरोचनाचं बोलणं ऐकून राजसभा अवाक झाली. प्रल्हादाचा पुत्र विरोचन असं काय बोलतो आहे? शुक्राचार्य व्यथित होत म्हणाले, विरोचना, मग काय युद्ध सोडून द्यायचे, भेकडाप्रमाणे जगायचे आणि एक दिवस किड्या मुंगीप्रमाणे मरून जायचे? असुरांचे अद्भुत पराक्रम विसरलास की काय? किती वेळा आपण देवांना स्वर्गातून पळायला लावले हे तुझ्या लक्षात नाही की काय? गुरुवर्य, मी काहीही विसरलेलो नाही. देवांना हरवणे, पदभ्रष्ट करणे हे माझेही स्वप्न आहे. या स्वप्नपूर्तीसाठी असुरांच्या अनेक पिढ्या खपलेल्या आहेत. ते स्वप्न आजवर पूर्ण झालेले नाही हे कटू असले तरी.
Sample complete. Ready to continue?